अब्दुल करीम तेलगी या माणसाने नेमका काय घोटाळा केला होता? या माणसाची तुम्ही वेब सिरीज बघितली असेल स्कॅम दोन हजार तीन. तर या व्हिडिओमध्ये आपण तो घोटाळा पूर्णपणे जाणून घेऊ. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला सुरू करूया. तर या माणसाने बनावट भारतीय मुद्रांक घोटाळा केला होता. या घोटाळ्यामध्ये त्यांनी स्टॅम्प पेपरच्या माध्यमातून भरपूर पैसा कमवला. तर आता जाणून घेऊ आपण की हा अब्दुल करीम नेमकं कोण होता. तर हा Telgi कर्नाटकमधील खानापूर गावाचा रहिवासी होता. त्याचे वडील हे रेल्वेमध्ये कर्मचारी होते. अब्दुल करीम जेव्हा आठ वर्षाचा होता तेव्हा त्याचे वडील वारले. त्याच्या वडिलांच्या निधनानंतर अब्दुलने भाजीपाला, फळे, शेंगदाणा विकून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. या अब्दुल तेलगीचं शिक्षण होतं बीकॉम पदवीधर बेळगावच्या महाविद्यालयामधून. त्यानंतर तो पैसे कमवण्यासाठी म्हणजे नोकरीसाठी मुंबईला आला. मुंबईमध्ये काही काळ राहिल्यानंतर तो सौदीला गेला आणि सौदीला जाण्याचं कारण म्हणजे जास्त पैसा कमवणे, कारण त्यावेळी भरपूर लोक सौदीला जात होते जास्त पैसा कमवण्यासाठी, कारण की तिकडे रोजगार आणि पगार हा जास्त होता. सौदीमध्ये काही वर्ष काढल्यानंतर तो परत मुंबईला आला. मुंबईत आल्यानंतर अब्दुल Telgi हा ट्रॅव्हल एजंट बनला. कशासाठी? तर सौदीमध्ये लोकांना पाठवण्यासाठी. त्यासाठी तेलगीने अनेक खोटी कागदपत्रे आणि स्टॅम्प पेपर बनवले आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी लोकांना सौदीला पाठवलं. पण नंतर हा प्रकार वाढल्याने एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये इमिग्रेशन ऑथॉरिटीने तेलगीवर लक्ष ठेवायला सुरुवात केली आणि त्याच वर्षी त्याला अटक झाली आणि तुरुंगात जावं लागले. त्याचं कारण म्हणजे त्याच्यावर फसवणुकीचे आरोप झाले होते. आता सुरू होते अब्दुल करीमच्या आयुष्यातलं दुसरं चॅप्टर. ते म्हणजे त्याला तुरुंगामध्ये रामरतन सोनी या नावाचा एक व्यक्ती भेटला आणि त्या व्यक्तीसोबत त्याची चांगलीच ओळख झाली. तर आता विषय येतो की हा रामरतन सोनी कोण होता? तर रामरतन सोनी हा सरकारी स्टॅम्प वेंडर होता कोलकाताचा. अब्दुल Telgi आणि रामरतन सोनी या दोघांनी मिळून तुरुंगामध्येच घोटाळ्याची योजना बनवली. रामरतन सोनीने अब्दुल तेलगीला नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपर विकायला सांगितले आणि त्या बदल्यात सोनीने कमिशनची मागणी केली होती आणि इथून सुरुवात झाली स्टॅम्प पेपर घोटाळ्याला. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सोनीसोबत काम करत असताना अब्दुल करीम तेलगीने त्याचे संपर्क वापरले आणि कायदेशीर स्टॅम्प वेंडर झाला. त्यानंतर मग दोघांनी मिळून अनेक बनावट स्टॅम्प पेपर बनवले आणि त्यांचा व्यवसाय वाढवला. त्यानंतर अब्दुल तेलगीने मूळ स्टॅम्प पेपर्स फेक स्टॅम्प पेपर्समध्ये मिसळायला सुरुवात केली आणि त्यापासून तेलगीला भरपूर नफा मिळू लागला. पण त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये अब्दुल करीम Telgi आणि रामरतन सोनी हे दोघे वेगळे झाले आणि त्यानंतर अब्दुल Telgi हा पुन्हा अडचणीत आला, कारण मुंबई पोलिसांनी अब्दुल Telgi विरुद्ध बनावट स्टॅम्प पेपर विकल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता आणि त्यानंतर मग अब्दुल तेलगीचा परवाना देखील रद्द झाला. पण अब्दुल Telgi हा हुशार माणूस होता. त्या परिस्थितीमधून कसं निघायचं ते त्याला चांगलंच माहित होतं. तो तिथून निघाल्यानंतर त्यांनी स्वतःची प्रेस कंपनी चालू केली. एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्यांनी प्रेस कंपनी चालू करून त्याच्या संपर्कातील लोकांना कामावर ठेवले आणि त्यामध्ये त्याच्या सर्व मशीन ज्या जुन्या पद्धतीच्या होत्या आणि त्यानंतर त्याचा व्यवसाय हळूहळू वाढत गेला. त्यानंतर मग अनेकांनी बनावट स्टॅम्प पेपर खरेदी करायला सुरुवात केली अब्दुल तेलगीपासून.
अनेक ठिकाणी त्या स्टॅम्प पेपरचा वापर चुकीच्या पद्धतीने मालमत्ता नोंदणीसाठी करण्यात आला. त्यानंतर विम्याची बनावट कागदपत्रे तयार करण्यामध्ये देखील त्यांचा वापर झाला. त्यामुळे नव्वदच्या दशकात तेलगीचा धंदा हा करोडमध्ये होता. त्यानंतर सुरू होतो अब्दुल करीम तेलगीचा डाऊनफॉल. सात नोव्हेंबर दोन हजार एक मध्ये अब्दुल करीम तेलगीला अजमेरामध्ये अटक करण्यात येते, कारण सन दोन हजार मध्ये बंगळुरूमध्ये बनावट स्टॅम्प पेपर विकताना पकडलेल्या दोन व्यक्तींकडून या संपूर्ण घोटाळ्याची माहिती मिळाली. नंतर मग ते प्रकरण सीबीआयकडे गेलं. त्यामध्ये अब्दुल तेलगीच्या देशभरामध्ये छत्तीस मालमत्ता सापडल्या. त्याशिवाय अठरा देशांमध्ये शंभरहून अधिक बँक खाती सापडली. तर हा संपूर्ण घोटाळा होता तीस हजार कोटींचा. हे जेव्हा बाहेर आलं तेव्हा संपूर्ण देश हादरला होता. आणि त्यानंतर दोन हजार सहा मध्ये अब्दुल Telgi आणि त्याच्या साथीदारांना तीस वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली. दोन हजार सतरामध्ये अब्दुल तेलगीचे काही अवयव निकामी झाले, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला बँगलोरमध्ये. तर या घोटाळ्याच्या नऊ वर्षाच्या काळामध्ये जेवढे बनावट स्टॅम्प पेपर बनले होते आणि त्यातून ज्या स्टॅम्प पेपरचा वापर झाला होता त्यांना रद्द न करण्याचा सरकारने निर्णय केला. त्याचं कारण म्हणजे लोकांनी ते बनावट स्टॅम्प पेपरवर जे करार केले होते ते सगळे शून्य झाले असते आणि त्यामुळे नंतर खूप गोंधळ झाला असता की यातील कुठले स्टॅम्प पेपर खोटे आणि कुठले स्टॅम्प पेपर खरे, आणि हे सरकारसाठी खूप मोठं आव्हान ठरलं असतं. त्यामुळे सगळा घोटाळा लीगल म्हणून घोषित करण्यात आला. तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून जा आणि शेअर करा तुमच्या मित्रांना. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक नवीन विशेष टॉपिक घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.